ज्येष्ठ वैद्य डॉक्टर श्री बी.ए. माने यांचा 81वा वाढदिवस उत्साहात साजरा.
भोज गावचे भाग्यविधाते, गोर गरीब रुग्णांना विनामूल्य सेवेतून जीवदान देऊन जनतेच्या हृदयामध्ये देवस्वरूप स्थानी विराजमान असणारे ज्येष्ठ वैद्य सन्मान्य श्री डॉक्टर बी.ए. माने यांचा 81वा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
ज्येष्ठ वैद्य डॉक्टर बी.ए. माने यांच्या निवासस्थानी गावातील मान्यवरांनी भेट घेऊन त्यांचा 81वा वाढदिवस उत्साहात साजरा केला. यावेळी श्री शीतल मुराबट्टे साहुकार, श्री अण्णा पाटील गामिसे, श्री स्वप्नील पाटील, श्री शीतल बाबू सदलगे, श्री भरत गुरव, श्री रावसाहेब पाटील उमाजे सोबतच उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ आणि चाहत्यांच्या शुभहस्ते डॉक्टर बी.ए. माने यांना शाल, श्रीफळ आणि गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
भोज गावातील ज्येष्ठ वैद्य डॉक्टर बी.ए. माने यांनी आपल्या वैद्यकीय कालखंडामध्ये गोरगरीब रुग्णांना विनामूल्य सेवा देऊन अनेक भयंकर आजारातून रुग्णांची सुटका करून त्यांना जीवदान देणारे डॉक्टर बी.ए. माने यांनी कोणत्याही निर्दिष्ट बिलाची आकारणी केल्या विना रुग्णांकडून जे मिळेल ती रक्कम स्वीकारून कोणत्याही धनाची अपेक्षा केल्या विना केवळ मानव सेवा म्हणून रुग्णांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेले व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर बी.ए. माने यांची जन्मनामध्ये प्रतिमा आहे.
गेल्या 80 वर्षापासून भोज तसेच परिसरातील ग्रामीण नागरिकांची वैद्यकीय सेवा आणि रुग्णांची आपल्या परिवारातील सदस्याप्रमाणे विचारपूस करून त्यांच्या आजाराचे योग्य निवारण करून त्यांना जीवदान देणारे व्यक्तिमत्व म्हणून कार्यरत असलेले भोज गावातील ज्येष्ठ वैद्य डॉक्टर बी.ए. माने यांना जनहृदयामध्ये देवस्वरूपी स्थान प्राप्त झाले असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन त्यांना दीर्घायुष लाभण्यासाठी प्रार्थना केली, तसेच त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.